आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. कर्मचाऱ्यांनी शासकीय सेवेचा राजीनामा स्वीकारण्याबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय. दुसरीसुद्धा अपडेट समोर पाहणार आहोत. पाहूया सविस्तर. 18 मार्च 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. शासकीय अधिकारी कर्मचारी यांचा शासकीय सेवेतील राजीनामा स्वीकारण्यासंदर्भात सर्वसाधारण मार्गदर्शक सूचनाबाबत सामान्य प्रशासन विभागामार्फत 2/12/1997 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहेत की शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांने आपल्या पदाचा राजीनामा सक्षम प्राधिकाऱ्याला उद्देशून योग्य मार्गाने सादर करावा व तो दिल्याचा पोचपावती घ्यावा. तसेच राजीनामा स्पष्ट व विनाशर्त असावा. त्यामध्ये कुठल्याही अटी शर्तीचा समावेश असल्यास त्या दुर्लक्षित समजण्यात येतील. तसेच सक्षम प्राधिकाऱ्याने राजीनाम्याच्या अर्जामध्ये संबंधित अधिकाऱ्याचा कर्मचाऱ्यांचा राजीनामा देण्याचा हेतू स्पष्ट झाला आहे याची खातरजमा करून घेण्याचे नमूद करण्यात आले आहे. त्याचबरोबर स्थायी अस्थायी शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यास त्याच्या पदाचा राजीनामा देण्यासंबंधी एक महिन्याचा पूर्वसूचना अथवा पूर्वसूचनेऐवजी त्याकडे कडून एक महत्त्वाचे वेतन वसूल करण्यात संबंधी अट नियुक्ती आदेशातच घालण्यात यावी. तथापि हा कालावधी 30 दिवसापेक्षा कमी करायचा असल्यास तशी कार्यवाही का करण्यात येत आहे याबाबतचा कारणाचा अंतर्भाव सक्षम नियुक्ती प्राधिकारी राजीनामा स्वीकृतीच्या आदेशात करणे आवश्यक राहील नमूद करण्यात आले आहेत. करायला विसरू नका. तसेच राजीनामा स्वीकारण्यापूर्वी कराराच्या अथवा बंधपत्राच्या अटी विचारात घेण्यात याव्यात. तसेच करारानुसार राजीनामा स्वीकृती संदर्भात पूर्वसूचना देण्यासाठी विहित करण्यात आलेल्या कालावधी एक महिन्यापेक्षा जास्त असेल तर सदर कालावधी समाप्त होईपर्यंत राजीनामा स्वीकारण्याचा निर्णय रोखून ठेवण्यात यावा. तसेच संबंधित अधिकाऱ्याला कर्मचाऱ्याला एक महिन्याची मुदत संपण्यापूर्वी कळवण्यात यावे असे नमूद करण्यात आले आहे. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट पाहूया. आता सरकारी निमसरकारी कर्मचाऱ्यांच्या हजेरी ऑनलाईन आधार बेस फेस बायोमेट्रिक पद्धतीने जाणून घ्या सविस्तर. केंद्र सरकारकडून ऑनलाईन पद्धतीने आधार बेस हजेरीकरिता सध्या देशातील सर्व शासकीय निमशासकीय कार्यालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांची नोंदणी सुरू आहे. नोंदणी करण्यासाठी कर्मचाऱ्यांचे नाव, जन्मतारीख, विभागाचे नाव, पासपोर्ट साईज फोटो, मोबाईल क्रमांक टाकून माहिती भरायची आहे. माहिती भरण्यासाठी आपल्या विभागाकडून एक स्वतंत्र लिंक तयार करण्यात येत आहे. त्यानुसार अधिकारी कर्मचाऱ्यांनी आपली माहिती त्यामध्ये भरायची आहे. देशपातळीवर विचार केला असता आजपर्यंत 2778 कार्यालय विभागाकडून माहिती भरण्यात आलेली असून यामध्ये अद्याप 33.50 लाख कर्मचाऱ्यांकडून नोंदणी करण्यात आलेली आहे. अटेंडन्स कार्य कसे करते? सदर प्रणाली ही आधार बेस असून ह्या प्रणालीमध्ये इन आउट अशी सुविधा आहे. म्हणजेच कर्मचारी कामावर ऑनलाईन इन करतील तर कामावरून जाताना आउट करतील. ही सुविधा संपूर्ण ऑनलाईन आधार बेस प्रणालीवर आधारित आहे. यामध्ये कर्मचाऱ्यांनी इतन केल्यानंतर कर्मचारी ॲक्टिव्ह दिसतील आणि तर जे कर्मचारी कामावरून सुट्टी घेतील ते आउट करतील. त्यामुळे आपल्या विभागातील कार्यालयातील हजेरी ही ऑनलाईन पद्धतीने दिसणार आहे. किती कर्मचारी कार्यरत आहे त्यानुसार कामाची व्याप्ती विभागली जाणार आहे व नागरिकांना देखील कामावर असणाऱ्या कर्मचाऱ्यांची माहिती मिळणार असल्याचे सदर बायोमेट्रिक अटेंडन्स सिस्टीम BAS कर्मचाऱ्यांच्या तसेच नागरिकांच्या दृष्टीने फायदेशीर ठरणार आहे.